नमस्कार मंडळी, तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे सकाळी 7 वाजता मूवी बघायला, ते पण दशावतार बघायला चाललो आहे आम्ही. तुम्हाला आता माहिती आहे, जे सिंधुदुर्गातील असेल त्यांना तर माहिती असेल की दशावतार किती फेमस आहे कोकणात. चला तर मग बघूया की पिक्चर कसा आहे आणि आमच्याबरोबर कोण कोण येत आहेत ते. चला तर मग भेटू. रस्ते तर बघा आमच्याकडचे, सगळीकडे खड्डे खड्डे. आता आम्ही सगळे आलोय, आता मी चाललोय. दाखवते तिथे गेल्यावर दाखवते की कोण कोण आहे आमच्यासोबत. आता आपण मल्हार हायवेवरून जाणार आहे. आज सकाळ आहे त्याच्यामुळे एकदम असा रोड खाली आहे, बघू शकता. जर संध्याकाळच्या वेळेला आल्यावर तुम्हाला इथे गाड्या अजिबात हलत नाही. आज सकाळ पण आहे आणि संडे पण आहे, त्यामुळे बघा एकदम एकदम रोड खाली. छान असं वातावरण आहे. आता आपण या ब्रिज खालून असं चल चल चल, आपले माणसं बघा पुढे चाललेली आहेत. नाही येणार. आम्हाला फ्रेंड भेटलेत आम्हाला जाता आता. इथून आपण असं मेट्रो स्टेशन आहे इथे जवळच, तुम्ही मेट्रोने पण येऊ शकता इथे हब मॉलला. हे बघा मेट्रो स्टेशन आहे. हार्डली वॉकिंग डिस्टन्स 5 किंवा डिपेंड्स चालण्यावरती आहे. आता 5 ते 7 मिनिटामध्ये आपण मेट्रोने आल्यावरती इथून उतरू शकता. अंधेरीवरून पण येऊ शकतो आपण इथे, किंवा दहिसरवरून जरी यायचंय तरी पण आपण इझिली येऊ शकतो. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथे थोडं स्वस्त तिकीट आहे.
इथे जर तुम्ही हब मॉलला आलाय तर हे तुम्हाला इथे पार्किंग आहे. इथे 4 तासासाठी 30 रुपये आणि नेक्स्ट पर हरसाठी 10 रुपीज आहेत. ते खूप मोठी अशी पार्किंग आहे, मॉलच्या बरोबर पाठच्या साईडलाच आहे. तुम्ही इथे येऊन पार्किंग वगैरे करू शकता, गाडी असेल टू व्हीलर किंवा मोस्ट ऑफ तरी टू व्हीलरसाठी इथे आहे. आणि एकदम हायवे तर एकदम जवळच आहे इथून, त्यामुळे काही तुम्हाला टेन्शनच नाही, तुम्ही डायरेक्टली इथे येऊ शकता. आणि इथे खायसाठी तर खूप सारे व्हरायटीज आहेत. इथे मॅकडी पण आहे, त्यामुळे इथे तुम्ही बरोबर मागच्या साईडला तुम्ही बघू शकता की इथे मेट्रो स्टेशन आहे, बरोबर माझ्या मागच्या साईडला आहे. आणि मी तुम्हाला मगाशी येताना दाखवलं की तिथे मेट्रो स्टेशनवरून पण तुम्ही इथे मॉलला येऊ शकता, हब मॉलला. हे छोटं मॉल आहे, पण तुम्ही इथे मूवी वगैरे किंवा थोडंसं टाइमपास वगैरे त्यासाठी इथे तुम्ही येऊ शकता. आणि हा माझ्याबरोबर आज आलाय, बाकीचे कोण कोण आहेत मी तुम्हाला दाखवते थोड्याच मिनिटामध्ये. Is my buzzer. काय बोलताय? अरे आंघोळ केली की नाही?
मग काय?
इथे दोघे तिघे जरा बिना आंघोळीचे आले.
कोण?
स्टेशन मला
बघा बाहेर बघा. याला तुम्ही असे उठवता 6:30ला, उठ उठ, जायचं जायचं. काय करणार?
अरे तुम्ही जाते की नाही वरती? मी बघायला आलोय दशावतार. मी सांगते तुम्हाला थोडा रिव्ह्यू की कसा आहे काय आहे मूवी तो. अरे मूवी चालू झालाय कायला? अरे पण मूवी चालू झालाय ना. बोला तुम्ही काहीतरी, तुम्ही काहीतरी बोला याच्यामध्ये.
नाही नाही नाही, आपण काय सुद्धा नाही बोलणार.
अरे बोला तुम्ही काहीतरी, तुमचा रिव्ह्यू द्या याच्यामध्ये.
नाही नाही नाही, मला बरं वाटतंय, बरं वाटतंय.
तुम्हाला कसं वाटतंय पहिल्यांदा पिक्चरला येऊन?
तुका बस.
ऑलरेडी स्टार्ट झालाय आणि आम्ही थोडं लेट.
आपण काही चुकीचं केलं नाही तर तू त्रास देऊचो नाही.
टॉर्च आपण सीट नंबर बघूया आणि बसून घेऊया.
पूर्वीपासूनच देवस्थान हे राखणदार. आमच्या पिढ्यान पिढ्यांचं, कुटुंबाचं, गावा.
पिक्चर कसा होता सांग तू.
खूप मस्त आहे एकदम. सगळ्यांनी बघ.
काय तू त्यामधून काय शिकू शकतोस, सांगू शकतोस का लोकांना? आपल्यापर्यंत तुझ्या काहीतरी रिव्ह्यू दे थोडासा पिक्चरबद्दल.
शब्द संपलेत. हव्या आणि महेश, तुम्ही पिक्चर बद्दल काय सांगू शकता? ह्याचं काय बघताय? पिक्चर बद्दल काहीतरी सांगू शकता तुम्ही लोक? हे बघ.
भरपूर काय सांगू शकतो तसं,
हा मग सांग, कळलं पाहिजे तुझं म्हणणं, लोकांना कळायला पाहिजे.
पण जाऊ दे आता. ऍक्च्युली पूर्ण पिक्चर हा राखणदारावरती होता आणि राखणदार काय असतो हे फक्त एक कोकणी माणूसच तुला सांगू शकतो.
कळायला बघायला यावं लागेल. त्यांनी सांगितलं ना. जो तो नाही.
हा मग तेच भावा, मी आहे कोकणी,
अरे भाई,
मग सांग, मग सांग.
रत्नागिरीचे आहे मी.
नक्की तुझं गाव कोणतं आहे आता मला प्रश्न पडला.
रत्नागिरी असं काय करते का?
तू कुठे आता कुठे गेला होता मग? आता गावी?
त्या वैभव ते मामाच्या गावी वैभव.
ओके.
माझं
पण म्हणजे एक आहे की कोकणात खरोखर राखणदार आहे.
येस येस,
म्हणजे ज्यांना जे लोक बिलीव्ह नाही करत त्यांना ते पिक्चर बघितल्यावरती म्हणजे बोलतात ना की करावंच लागेल.
हा नक्कीच नक्कीच बिलीव्ह करावा लागेल त्या गोष्टीमध्ये.
माझ्यापेक्षा चांगला एक्सप्लेन तो करतो.
वाडेकर, तुम्ही तर काय बोलतच नाही.
तो खेडकर, तो खेडकर.
कोकणातला असून पण त्यांनी खेड चूज केलाय. खेडबद्दल काय सांगणार तुम्ही? खरंच हा पिक्चर बघायला खूप छान मूवी आहे. आणि बोलतात ना म्हणजे एखाद्या इथे असं दाखवलंय मूवी मध्ये की माणसं पैशासाठी खूप कोणत्या थराला जाऊ शकतात हेही त्याच्यातून दाखवलंय गेलं. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.